मैत्रिणींनो, थंडीला आता सुरुवात झाली आहे. थंडी आपल्याला किती पण भारी वाटत असली तरी सुद्धा एक प्रॉब्लेम आपल्याला जाणवत असतो, तो म्हणजे स्किन डल होणं आणि ड्राय होणं. याच आपल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अफोर्डेबल ब्रँडच्या अशा कुठल्या ब्राईटनिंग क्रीम्स आहेत हेच तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिला मुद्दा, ब्राईटनिंग प्रॉपर्टी जिथे आली तिथे व्हिटॅमिन सी आले, त्यामुळे शक्यतो अशा क्रीम निवडायच्या ज्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे. सो त्याच्यातला पहिला पॉईंट तो म्हणजे डॉट अँड कीची जी व्हिटॅमिन सी आणि ई मॉइश्चरायझिंग क्रीम आहे ती तुमच्या त्वचेसाठी अत्यंत बेस्ट सध्या मानली जाते. थंडीमध्ये जे आपल्याला मॉइश्चराईज प्रॉपर्टी सुद्धा हवी असते ती प्रॉपर्टी सुद्धा या क्रीममध्ये आहे. सो अल्टिमेटली तुम्ही तुमची स्किन जी ड्राय आहे ती मॉइश्चराईज झाली की तुमचा त्वचा आणि तुमचा त्वचेचा जो टोन आहे तो उजळणारच आहे. त्यामुळे ही क्रीम तुम्ही ट्राय करा. नंबर 2 ते म्हणजे प्लमची 3% vitamin C moisturiser with mandarin. He G cream आहे ही सुद्धा सध्या खूप ट्रेंडी आहे, इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही बघताय. यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि मॉइश्चराईज तुमची त्वचा करण्याची खूप एलिमेंट्स आणि खूप प्रॉपर्टी या क्रीममध्ये आहे, त्यामुळे ही क्रीम सुद्धा तुम्ही ट्राय करा. विशेष म्हणजे ही क्रीम तुम्ही रात्री सुद्धा लावू शकता. सो डे आणि नाईट अशा दोन्ही पिरियडसाठी ही क्रीम खूप सुटेबल आहे, त्यामुळे ही क्रीम तुम्ही नक्की ट्राय करा. तर व्हिटॅमिन सी आपण बघितलं, त्याप्रमाणे नायसिनामाइड ज्या ज्या क्रीममध्ये आहे ते क्रीम सुद्धा तुम्ही या काळामध्ये लावू शकता. तसं तुम्ही नेहमीच वापरू शकता, पण विशेषतः ब्राईटनिंग प्रॉपर्टी यामध्ये आहे. त्यासाठी पहिली जी ब्रँड आहे ती म्हणजे लॅक्मेची absolute perfect radiant skin brightening day cream जी आहे ती तुम्ही वापरू शकता. इव्हन लॅक्मेची पीच मिल्क असणारी जी क्रीम आहे ती सुद्धा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही वापरू शकता. मी स्वतः वापरते आणि त्यामुळे माझी स्किन खूप मॉइश्चराईज राहते, ॲट the same time खूप ग्लोईंग आणि ग्लॉसी इफेक्ट सुद्धा येत असतो. त्यामुळे मेकअपच्या आधी सुद्धा तुम्ही या दोन्ही क्रीम वापरू शकता. दुसरी ब्रँड आहे ती म्हणजे Pond's bright beauty light cream. ही क्रीम सुद्धा तुम्हाला असं वाटेल की आपण ज्या वेगवेगळ्या मोठमोठ्या ब्रँड वापरतो त्यांना टक्कर देणारी आहे आणि बजेट फ्रेंडली आहे, कारण यामध्ये डाग तुमच्या चेहऱ्यावरचे किंवा काही तुम्हाला रॅशेस असतील तर ते कमी करण्याची सुद्धा या क्रीममध्ये प्रॉपर्टी आहे. विशेष म्हणजे यातली जी छोटी पॉन्ड्सची क्रीम आहे ती तुम्ही तुमच्या ओठांना सुद्धा लावू शकता. जर तुमची थंडीमध्ये ओठ फुटत असतील तर ते सुद्धा मॉइश्चराईज करू शकतात आणि तुमचे ओठांचा जो रंग आहे तो सुद्धा थोडा ब्राईट होण्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. त्यामुळे ही जी ब्रँड आहे ही सुद्धा ब्रँड तुम्ही ट्राय करू शकता. तर मंडळी, मी तुम्हाला या ज्या ब्रँड सांगितल्या या सध्या खूप ट्रेंडी आहेत. बरेच मेकअप आर्टिस्ट किंवा जे ब्युटिशियन्स आहेत ते सुद्धा मेकअप करण्याआधी अशा प्रकारच्या क्रीम्स वापरतात. पण बरेचदा आपल्याला असा प्रश्न पडत असतो की मला जर आयुर्वेदिक किंवा नॅचरल प्रकार ट्राय करायचा असेल, मी या ज्या सगळ्या ब्रँड आहेत त्या नाही वापरत, तर त्यांच्यासाठी आयुर्वेदिक आणि नॅचरल पर्याय सुद्धा मी आणलेला आहे. सो त्यातली सगळ्यात पहिली ब्रँड म्हणजे फॉरेस्ट इसेन्शियलची तेजस्वी ब्राईटनिंग घी क्रीम. जर तुम्हाला नैसर्गिक किंवा आयुर्वेदिक पर्याय आवडत असतील तर हे एक बेस्ट क्रीम मानलं जातंय.
थोडंसं तुम्हाला एक्सपेन्सिव्ह वाटू शकतं, पण याचा जो इफेक्ट आहे तो खूप लॉंग टर्म आहे. म्हणजे थोडीशी क्रीम जरी तुम्ही घेतली आणि ती तुमच्या चेहऱ्यावरती रब केली तरी सुद्धा तुम्हाला फुल डे त्याचा जो इफेक्ट आहे तो दिसून येणार आहे. त्यामुळे ही क्रीम सुद्धा तुम्ही ट्राय करा. यानंतरची जी हर्बल ब्रँड आहे ती म्हणजे Lotus white glow deep moisturising cream. Basically या ब्रँडच्या नावामध्येच तुम्हाला मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टी दिसून येते. सो तुमची त्वचा अल्टिमेटली मॉइश्चराईज करण्यासाठी ही क्रीम खूप चांगली आहे. सो हा सुद्धा एक योग्य पर्याय आहे. आणि लोटसचे बरेच प्रोडक्ट आहेत जे पॉकेट फ्रेंडली आहेत, ॲट the same time खूप एक्सपेन्सिव्ह सुद्धा नाही आहेत. सो हे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकताय. आता या क्रीम्स तर आपण बघितल्या, वेगवेगळ्या ब्रँडच्या, तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार क्रीम निवडू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची ही क्रीम वापरण्याआधीची टीप तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे मुळात थंडी म्हटली की बाहेरचं जे वातावरण आहे त्यामुळे आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडणार आणि त्यामुळे अर्थातच ती डल दिसायला लागते. मॉइश्चरायझिंग इफेक्ट या क्रीममुळे मिळाला की अल्टिमेटली ती थोडीशी ग्लो होईल, पण एकदमच तजेलदार, एकदमच काय म्हणतात ना की कलर टोन चेंज यांनी होणार नाहीये. त्यामुळे या गोष्टीसुद्धा तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही नवीन क्रीम वापरण्याच्या आधी पॅच टेस्ट करायला विसरू नका. जे मी नेहमी सांगते, कानामागे थोडीशी ती क्रीम लावा किंवा हातापायाला पहिले लावून बघा. जर त्याचं काही रिॲक्शन नाही आली तर आणि तरच ती चेहऱ्याला लावा. मुळात कुठलीही क्रीम निवडण्याआधी आपण असा विचार करतो की आता थंडी आहे तर थंडीमध्ये कशाला आपण SPF असणाऱ्या क्रीम वापरायच्या किंवा सनस्क्रीन लावायचं, तर असं करू नका. हे जरी ब्रँडचे मॉइश्चरायझर्स तुम्ही लावले किंवा हे क्रीम्स लावल्या तरी सुद्धा तो ब्राईटनेस टिकण्यासाठी त्याला एक कव्हरची गरज असते. प्रोटेक्शन कव्हर देण्याचं काम जे आहे ते सनस्क्रीन करत असतं. त्यामुळे थंडी असू दे किंवा कुठलाही सीझन असू दे, सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. तुमच्या स्किन टाईपनुसार सिलिकॉन बेस असेल किंवा लिक्विड असेल किंवा मॅट फिनिश असेल ते सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतरची जी टिप तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन सी, त्यानंतर नायसिनामाइड ह्या तर प्रॉपर्टीज आहेत, पण त्याबरोबर हायरोनिक ॲसिड असणारे जे घटक आहेत ज्या क्रीममध्ये किंवा ज्या सीरममध्ये किंवा टोनरमध्ये तुम्हाला दिसत आहेत ना, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. कारण हा जो एलिमेंट आहे तो तुमच्या त्वचेतला जो पोत आहे, त्वचेची जी तुमची टाईप आहे ती सुधारण्यासाठी आणि त्वचेला आतून मॉइश्चराईज ठेवण्यासाठी खूप कारणीभूत ठरत असतं. त्वचा तुमची तजेलदार करण्यासाठी, फ्रेश करण्यासाठी कारणीभूत ठरत असतं. त्यामुळे ते सुद्धा असणारे जे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही वापरू शकता. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ओव्हरऑल या थंडीच्या गुलाबी मोसमामध्ये स्वतःला सुद्धा छान आणि तजेलदार ठेवू शकता. या टिप्स आणि हे ज्या क्रीम्स आहेत या तुम्हाला कशा वाटल्या, तुम्ही यातलं कुठलं ब्रँड वापरत आहात का, तुमचा रिव्ह्यू काय आहे, हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या वेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ हवे असतील तर ते सुद्धा मला सांगा, त्याची सुद्धा उत्तरं मी तुम्हाला देऊ आणि ते व्हिडिओ सुद्धा आम्ही बनवू. आणि Lokmat Sakhiला अशाच टिप्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी नक्की फॉलो करा.